यवतमाळमध्ये लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात महिलांचा गोंधळ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण सुरू असताना महिलांनी गोंधळ घालत सभेत पोलिसांचा निषेध करण्यासाठी महिलांनी घोषणाबाजी करीत पोलिसांचा विरोध केला. यावेळी पोलिसांनी महिलांना सभेतून बाहेर काढण्यात आले. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील आनंदवाडी येथील शेतकरी पीक कर्जाच्या मागणीसाठी एच डी एफ सी बँकेत गेले होते. बँकेतील कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून दिग्रसच्या पोलीस निरीक्षकांनी अमोज प्रकाश चव्हाण ह्या शेतकरीला मारहाण केली असा आरोप करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या भर सभेत महिलांनी गोंधळ घालून पोलीस निरीक्षकांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
एच डी एफ सी बँकेमध्ये आम्ही पीक कर्जासाठी मागणी करता एच डी एफ सीवाले बँकवाल्यांनी क कर्मचाऱ्यांनी आपले सदानंद अ, वानखडे साहेब जे ब- दिग्रसचे ठाणेदार साहेब होते त्यांनी अ, ब- त्यांना बोलून आम्हाला शेतकऱ्यांना मारहाण केली. आमचं कुठल्याही प्रकारचं कारण नसताना त्यांना म- त्यांनी आम्हाला ब- खूप प्रमाणे अ, मारहाण केली. त्याच्यामुळे आम्ही निषेध करण्यासाठी नारेबाजी लावली होती. आमची एकच विनंती आहे की त्यांना ब- ब- त्यांना निलंबित करण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे. शासनांना पण एवढीच मागणी आहे, कारण शेतकऱ्यांना आता शेतकऱ्या गव्हर्नमेंट हे शेतकऱ्याचा मुद्दा उचलत आहे आणि अ, जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर अ, आम्ही त्या गोष्टीचा निषेध करणारच आम्ही.